आता जर तुम्हाला मटर वर्षभरासाठी साठवून ठेवायचा असेल तर अजिबात उकळवून घेण्याची किंवा मग गरम पाण्यामध्ये नंतर थंड पाण्यामध्ये असं काहीच करायची गरज नाही आहे. आज एकदम सोप्या पद्धतीने आपण वर्षभरासाठी मटार कसा फ्रीजमध्ये साठवून ठेवायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, कारण आता मार्केटमध्ये मटार स्वस्त मिळतोय, जवळपास पंचवीस तीस रुपये किलोनी आता मटार आमच्याकडे तरी मिळतोय. तरी या सीझनमध्ये असा मटार जर फ्रीजमध्ये साठवून ठेवला तर तो वर्षभर आपण कुठल्याही रेसिपीसाठी पदार्थांसाठी वापरू शकतो. न उकळवता किंवा मग कुठलेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता मटार कसा साठवायचा तेच या व्हिडिओमध्ये बघूया. सगळ्यात अगोदर मी इथे एक किलो मटारच्या शेंगा किंवा ताजा मटार घेतलेला आहे. तर आता मटार कुठला घ्यायचा, कोवळे दाणे असलेले किंवा बारीक नरम पडलेल्या शेंगा अजिबात घ्यायच्या नाही आहे. छोटे दाणे आपल्याला नको आहे, एक सारख्या आकारातला मटार आपल्याला सोलून घ्यायचा आहे. तर इथे मी सगळ्या मटारच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि यातले मी सगळे जे बारीक छोटे छोटे दाणे किंवा कुठेतरी कीड लागलेली असते ते दाणे मी व्यवस्थितपणे निवडून बाजूला काढलेत. तर याने काय होतं, एखादा मटारचा दाणा छोटा किंवा सडलेला किडलेला याच्यामध्ये जर असेल तर तो बाकीच्या दाण्यांना खराब करतो. त्यासाठी मटारचे दाणे निवडताना मोठ्या छान घट्ट झालेल्या शेंगा निवडायच्या, खूप जास्त कोवळ्या शेंगा किंवा मटार आपल्याला घ्यायचा नाही आहे. आता हे जे मटारचे दाणे आहे आपल्याला अजिबात पाणी वगैरे लागून द्यायचं नाही आहे. लगेचच हा जो मटार आहे ताजा सोललेला मटार आपण कुठल्याही झिपलॉकच्या बॅगमध्ये किंवा कुठलीही हवाबंद पिशवी, कॅरी बॅग, पॉलिथिनची बॅग जी असेल त्याच्यामध्ये हवा अजिबात शिरता कामा नये अशी आपल्याला कुठलीही झिपलॉकची बॅग घ्यायची आहे. अशा पद्धतीच्या मार्केटमध्ये फ्रीजमध्ये फ्रोझन काही गोष्टी ठेवण्यासाठी मार्केटमध्ये आरामात या झिपलॉक बॅग्स मिळतात. तर याच्या साईजसुद्धा वेगवेगळ्या असतात, तुम्हाला जशा साईज हव्या आहेत त्या साईजमध्ये या मिळतात. तर अशा रियुजेबलच्या झिपलॉक बॅग्स आहेत त्या तुम्ही वापरू शकता मटार स्टोअर करण्यासाठी. किंवा मग दुसरी अजून एक पद्धत आहे तीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर काय करायचं आहे, मटार सगळे आपले सोललेले मटार याच्यामध्ये स्टोअर करायचे आहेत आणि अशा पद्धतीने घट्ट ही जी पिशवी आहे ती आपल्याला बंद करून फ्रीजरमध्ये जिथे आपण बर्फ सेट करतो तिथे ठेवून द्यायची आहे आणि तुमचा मटार एकदम ऑल सेट वर्षभरासाठी तुम्ही अशा पद्धतीने साठवू शकता. किंवा मग दुसरी जी पद्धत आहे, जर झिपलॉक बॅग नसेल तर कुठलाही प्लास्टिकचा, स्टीलचा किंवा काचेची बरणी घ्या, असं काहीतरी घ्या की ज्यामध्ये हवा आतमध्ये शिरणार नाही. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मटार साठवून ठेवू शकता. बरेचदा आपण पाण्यामध्ये उकळवून मग थंड पाण्यात घालून तो जो मटार आहे तो स्टोअर करतो, पण ही पद्धत सगळ्यात सोपी आहे. यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, पाण्यात उकळण्याची झंझट नाही आहे. साधा फक्त मटार सोलून घ्यायचा आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवायचा. एकदम सोपी पद्धत आहे. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर, फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला जेव्हा कधी मटार हवा आहे थोड्या वेळासाठी ही जी झिपलॉक बॅग आहे बाहेर काढायची, जेवढा मटार आवश्यक आहे तेवढा बाहेर काढायचा आणि बस थंड पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून आपण लगेचच ते मटार जो आहे धुवून स्वच्छ कुठल्याही रेसिपीमध्ये पदार्थामध्ये वापरू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा मटार एकदा साठवून बघा, अजिबात खराब होत नाही, वर्षभरासाठी सुद्धा खराब होत नाहीत. तर नक्की एकदा ही पद्धत वापरून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching, take care, bye bye.